तुमच्यामध्ये क्षमता भरपूर आहे, पण त्या क्षमतांची ओळख तुम्हाला अजून झालेली नाही. ज्यावेळेस रामायण घडलं, रामायणामधली कथा आहे, ज्यावेळेस सीता मातेचं अपहरण झालं आणि अपहरण कोणी केलं हे कळालं. कोणी केलं? रावणाने. आणि रावण कुठे घेऊन गेला सीता मातेला? श्रीलंकेमध्ये. आणि ती लंका कुठे होती? समुद्राच्या पलीकडे. समुद्राच्या पलीकडे जायचं होतं. आणि हा शोध कोणाला घ्यायचा होता? रामाला तर घ्यायचा होता, पण रामाचे जे दूत होते हनुमान वगैरे, हनुमान आणि काही दोन तीन वानर हे शोध घेण्यासाठी जात होते. त्यांना कळालं की सीता माता त्याचं अपहरण रावणाने केलेलं आहे, तिथपर्यंत आता आपल्याला पोहोचायचंय. सीता माता ती अवस्था काय आहे, ती जिवंत आहे की नाही, तिथपर्यंत जर पोहोचायचं असेल तर आता समुद्र आलं. मग त्यावेळेस जामवंत त्याच्यातलं एक कॅरेक्टर आहे, हो, म्हणजे अस्वलाचंच रूप आहे ते एक प्रकारचं असं मला वाटतं बरं का. मग जामवंताने त्याला सांगितलं की तुझ्यामध्ये क्षमता एवढी आहे म्हणे की तू हा समुद्र सुद्धा पार करू शकतो. हनुमाना, बजरंगा, तुझ्यामध्ये एवढी पॉवर आहे, फक्त तू काय कर, स्वतःची पॉवर जागृत कर आणि स्वतःची शक्ती ओळख. हे समुद्र तुझ्या पुढे काहीच नाही. मग ज्यावेळेस पूर्ण शक्तीनिशी हनुमान हवेत जंप घेतात, तो डायरेक्ट असा हवेमध्ये उडायला लागतो आणि मनासारखं ज्या ठिकाणी त्यांना उतरायचं असेल त्या ठिकाणी ते उतरले. मग तसे तुम्हाला स्वतःमधल्या क्षमता ओळखायच्या आहेत. तुमच्यामध्ये एवढी क्षमता आहे ना की शहरातले मुलं तुमच्या पुढे काहीच नाही. मागच्या वर्षी शालेय स्पर्धा झाल्या, मागच्या वर्षीच काय दरवर्षी होतात, आणि त्या स्पर्धेमध्ये ज्या मोठमोठ्या शाळा असतात त्यांना आपण सहज हरवतो. कॉम्पिटिशनला जाणारे मुलं कोण कोण आहेत स्पर्धेसाठी? हात वरती करा बरं.
सर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा जातात ना. मग तालुक्यातून आपला पहिला नंबर येतो किंवा तालुक्याला हरतो आपण, फायनलला हरतो, आणि मोठमोठ्या शाळांना आपण हरवतो. त्यांना तर कोच असतात रे शिकवायला. खो खो शिकवायला त्यांना कोच असतात, कबड्डी शिकवायला त्यांना कोच असतात. हा, आपल्याला कोच तसे नसतात पॉवरफुल. आपले कोच अकरा ते पाचच्या वेळेत येतात आणि तेवढ्या वेळामध्ये आपल्याला थोडंफार मार्गदर्शन देतात, बरोबर आहे?
हो. अर्धा तास, एक तास.
हा, पण त्यांच्यासाठी स्पेशल कोचिंग लावलेली असते अजून शाळा सुटल्यानंतर. तरी आपण त्यांना.
सहजरित्या हरवतो. का बरं? कारण की ती प्रॅक्टिस आपण पूर्ण मनाने करतो. नाही, हे जिंकायचंय, मॅच जिंकायची, आपण स्वतःला झोकून देतो. आपण ज्यावेळेस रेड करायला जातो ना, त्यावेळेस तिकडनं दोन तीन आउट करून येतो आणि तिकडचा रेडर जर आला, रेडरच का रायडर काय म्हणतात? रेडर. आणि इकडचं डिफेंडर. डिफेंडर असे अटॅक करतात, गुडघा फुटला तरी चालेल, तरी त्याला असं पकडतात बरोबर, जंप मारून. हा, पायात काहीच पाहत नाही. किती रिस्क घेतात रे. हा, म्हणजे एवढी रिस्क घेऊन तुम्ही जिंकता. मग हे बाकीचे रिस्क आपल्यासाठी काय?